नमस्कार मी प्राध्यापक गौरी दिलीप तुपे पंचायत समिती गोंदवले बुद्रुक चे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे मला राजकारणाचा वसा आणि वारसा दोन्ही आहे माझ्या वडिलांनी गोंदवले गटाचं दहा वर्ष नेतृत्व केलेलं आहे त्यांनी लोकांचे विकासाची कामं केलेली आहेत आजही लोक त्यांना भेटली तर प्रत्येक लोकांच्या तोंडात त्यांचं नाव असतं त्यांनी केलेले लोकांची कामं असतात त्यांची ते, जी तळमळ आहे तशीच माझीही तळमळ लोकांसाठी राहील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील महिलांचे प्रश्न असतील प्रत्येक विकासाचे कामं असतील तर मी ते जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे ही, ही निवडणूक निवर्नुक, आता निवडणुकीचं कसं झालंय सत्ता पैसा आणि सत्ता हे चक्र सुरू आहे तर मी लोकांपर्यंत सत्ता विकास कामं आणि लोकांची कामं आणि फक्त कामच म्हणून मी या ठिकाणी एक शिक्षित उमेदवार म्हणून अं उमेदवारी करते माझा माझी उमेदवारी ही फक्त लोकांच्या विकासासाठी असेल आणि हे जे चक्र सुरू आहे पैशाचं आणि पैशाचं राजकारण सुरू आहे ते थांबवण्यासाठी मी उमेदवारी स्वीकारली आहे आणि देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळावी यासाठी मी ही उमेदवारी करते मध्ये एक कामाचा माणूस म्हणून माझ्या घरात उमेदवारी दिलेली आहे वंश परंपरा म्हणून नाही गेली दहा वर्षे या मतदारसंघामध्ये काम करत असताना काम आणि काम आणि लोकांचा स्वाभिमान जपायचं काम मी केलेलं आहे म्हणून लोकांच्या आग्रहस्थ माझ्या मुलगी गौरी तुपे यांची उमेदवारी या मी दिलेली आहे या लोकांचा आग्रह त्या पद्धतीने होता भागातील मूलभूत जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा मी आटोकाट प्रयत्न केलेला आहे भविष्य काळात सुद्धा माझी मुलगी करणार आहे या जनतेचं जे प्रेम आहे ते कुठल्या मोजमापात बसत नाही ते प्रेमच असतं प्रेमाला व्याख्या नसते तसं या गोंदवले गटामध्ये गणामध्ये लोकांचे जे आशीर्वाद आहेत ते भरभक्कम आहे माझा विजय माझ्या मुलीचा विजय हा निश्चित आहे कारण लोकांचं प्रेम इतकं उत्कटपणे मला समोर दिसतंय आताची निवडणूक म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असे झालेली आहे आणि म्हणून पैसा टाकायचा आणि निवडणुका पुढं जिंकायच्या आणि भविष्यकाळात तेच करायचं ही भूमिका गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये निर्माण झालेली आहे तिला छेद देण्यासाठी जनतेला माझं आव्हान आहे की जनतेतला कामाचा माणूस म्हणून या गटातील जिल्हा परिषद सदस्य शीतलताई रणपिसे माझी मुलगी आणि या गटाच्या गटाच्या उमेदवार गौरी तुपे यांना लोकांनी निवडून द्यावं हे आवाहन करण्यासाठी मी आता या मीडिया समोर आलोय मीडिया हा जगातल्या लोकशाहीचा आणि भारताच्या लोकशाहीचा चौथा खांब आहे त्यांनीच जबाबदारी आता या चांगल्या आणि वाईट गोष्टीची घ्यायला पाहिजे असं आवाहन मी मीडियाला सगळ्यांना करतो कारण ही जनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती किती दाबली जाते लोकांचा आवाज किती दाबला जातो तो आवाज दाबण्याचं आणि त्याला वाचा फोडण्याचं काम जनताच करेल आणि म्हणून मला खात्री आहे या मतदारसंघातले तिन्ही उमेदवार जिल्हा परिषद स उमेदवार पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार बहुमताने निवडून येतील कारण मानसिंग खाडे हा कामाचा माणूस म्हणून त्याची ओळख आहे माझी मुलगी ही प्राध्यापक असली तरी लोकांच्या आणि महिलांच्या प्रश्नाला अग्रस्थान देईल स्वाभिमान जपेल आणि जिल्हा परिषद सदस्य शीतल रणपिसे या बहुजन समाजातील आहेत पुलेशाह आंबेडकर विचाराची तिने उमेदवार आहेत त्यांना जनतेना आशीर्वाद द्यावेत ही अपेक्षा आणि विनंती करून थांबतो धन्यवाद